नित्यानंद येवले, रमेश भाऊ प्रतिष्ठानचा सहकारी, माझ्या समवेत रमेश भाऊ यांच्या धर्मपत्नी सौ रशिका रमेश येवले, त्याचप्रमाणे त्यांच्या मातोश्री शांताबाई शिवाजी येवले व तसंच त्यांच्या भगिनी उल्काताई याही आहेत. आज रमेश भाऊ प्रतिष्ठानचा सप्तशृंगी दर्शनाचा दुसरा दिवस. पहिल्या दिवशी 9 बसेस भरून सप्तशृंगी दर्शनासाठी गेल्या होत्या. मी त्यासोबत होतो. महिला अगदी उत्साही, आनंदी, आनंदाच्या वातावरणात देवीचं दर्शन घेतलं आणि प्रथमच या तालुक्यातून दर्शनाची सहल प्रथमच निघाल्यामुळे महिलांमध्ये काही असा उत्साह पाहण्यात मिळाला. महिलांच्या प्रतिक्रिया विचारल्या असता रमेश भाऊ यांनी हे दर्शनाची सेवेचा जो लाभ महिलांना दिलेला आहे, महिला अतिशय उत्साही आणि आनंदी आहेत. कट करा.
मी समृद्धी संतोष पिंगळे. आम्ही नारोडी गाव येथून आलेलो आहे. रमेश भाऊ येवले प्रतिष्ठानाकडून आम्हाला पूर्ण महिलांसाठी सप्तशृंगी यात्रेची मोफत सुविधा, पार पाण्याच्या बाटलीपासून जेवण, नाश्ता वगैरे सगळं मोफत आहे. पुन्हा रोपवेसाठी सुविधा पण त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. रमेश भाऊ यांच्या पुढील वाटचालीसाठी मी त्यांना हार्दिक शुभेच्छा देते आणि थांबते.
मी रसिका रमेश येवले. मी सप्तशृंगी मातेकडे एवढंच गाऱ्हाणं घेऊन आले आहे की सर्वसामान्य जनतेची सेवा करायचं जे भाग्य आम्हाला लाभलं आहे ते असंच चालू राहू द्या आणि हे माझ्या पुढच्या पिढीलाही चालू ठेवण्याचं देवाकडे प्रार्थना करायला आली आहे.
सप्तशृंगी माते की जय. नमस्कार, मी श्रद्धा राहुल पडवळ. माझं गाव आहे म्हाळुंगे पडवळ. रमेश भाऊ येवले प्रतिष्ठानातर्फे जी काही ट्रिप एक दिवसाची ऑर्गनाईज केलेली आहे ती अतिशय छान आहे. यांनी सकाळच्या नाश्त्यापासून ते जेवणापर्यंत खूप सुंदर अशी सुविधा केली आहे व देवीच्या दर्शनासाठी रोपवेची सुविधा देखील अतिशय छान आहे. तर मी आमच्या म्हाळुंग्याच्या सर्व महिलांच्या वतीने ह्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
आकाश थोरात, राणा मंचर, मुळेवाडी. आज सप्तशृंगी माता या ठिकाणी आम्हा सर्व महिलांना भाऊंनी दर्शनासाठी आणले होते. सकाळ रमेश भाऊ येवले यांनी आम्हाला दर्शनासाठी आणले होते. सकाळी नाश्त्याची सोय, दुपारी जेवण वगैरे, संध्याकाळी जेवणाची सोय, डॉक्टरांची सुविधा होती गाडीमध्ये.
भाऊंना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
माझं नाव प्रियंका जितेंद्र पाचपुते, राहणार मुळेवाडी मंचर. आम्हा रमेश भाऊ येवले या सरांचं मी खूप खूप मनापासून आभार मानते. त्यांनी आम्हाला हे सप्तशृंगी म्हणजे वणीचं दर्शन घडवलं आणि खूप छान प्रकारे सुविधा आम्हाला उपलब्ध करून दिल्या. आम्हाला थोडंसं काही झालं तरी आम्हाला इथं डॉक्टरसुद्धा उपलब्ध होते आमच्या बसमध्ये. सकाळपासून चहाची, नाश्त्याची, दुपारी जेवणाची, संध्याकाळची जेवणाची सोय आम्हाला त्यांनी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी सगळ्यांच्या वतीने त्यांचे आभार मानते. भाऊंच्या या पुढील वाटचालीसाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.